भाजपने आता केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्ता मिळवल्यानंतर आता त्यांचं मिशन मुंबई महानगरपालिका आहे का आणि त्यासाठी आता ते मनसेला कुरवाळत आहे का, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हणलं तर राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेच्या वेळेला त्यांच्या संपूर्ण मनसे या पक्षाने बिनशर्त महायुतीला आणि विशेषतः भाजपला पाठिंबा दिला होता. त्यांच्यासाठी त्यांनी विशेष सभासुद्धा घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर खरं तर वाटलं होतं की विधानसभेला भाजपला महायुती सोबत घेऊन त्यांना काही जागा देतील आणि त्यानंतर त्यांना सत्तेमध्ये सुद्धा सहभागी होण्याची एक मोठी संधी कदाचित ही मनसेसाठी आली होती आणि मनसे यावेळेला नक्कीच सत्तेमध्ये समाविष्ट होईल असं संपूर्ण महाराष्ट्राला एक प्रकारे चित्र दिसत होतं. मात्र लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या जागा वाटपाची वेळ आली त्यावेळेला मात्र मनसेच्या राजसाहेबांच्या सेनेला कोणतीही जागा देण्यात आली नाही. कारण महायुतीमध्ये आधीच तीन पक्ष असल्यामध्ये तिथे प्रचंड भाऊगर्दी होती आणि कदाचित ह्या भाऊगर्दीमध्ये काही जागा महायुतीकडून मनसेच देण्यास नकार आला असावा. त्यामुळे मनसेने महायुतीच्या विरोधात आणि महाविकास आघाडीच्या विरोधात आपले उमेदवार उभे केले. खरं तर त्यांना कुठेही यश जरी नस आलेलं नसलं तरीसुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी चांगलं मताधिक्य घेतलं आहे. आणि तीच गोष्ट लक्षात घेता भाजपच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला मुंबई महानगरपालिका मिळवायची असेल तर माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा मनसे पक्ष सोबत घेणं अत्यंत गरजेचं आहे. यामागे भाजपची रणनीती सुद्धा असू शकते आणि ती रणनीती नेमकी काय असू शकते यापुढील मुद्दे आपण बघूया. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने त्यांनी सत्ता मिळवली आहे तितकीच सत्ता महानगरपालिकेवर मिळवणं भाजपचे आता प्रमुख मिशन आहे. कारण अनेक राज्यांचं जे बजेट आहे तितकं बजेट एकट्या मुंबई महानगरपालिकेचं असतं. त्यामुळे मुंबई महानगरपालिका खऱ्या अर्थाने भाजपला आपल्या ताब्यात घेण्यासाठी त्यांना ठाकरे ब्रँड आपल्यासोबत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना जर इथे टफ फाईट द्यायची असेल तर मनसेला म्हणजेच राजसाहेब ठाकरेंना सोबत घेऊन हिंदुत्वाची मतं आणि मराठ्यांची मतं मिळवण्याकडे आता भाजपचा कल दिसतो. आणि यानंतर दुसरी अत्यंत महत्त्वाची, जो आपला पार्टनर आहे, जो महायुतीतला एकनाथ शिंदे आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रात अडीच वर्ष त्यांनी सरकार चालवलं आणि आपली एक छाप महाराष्ट्रावर सोडलेली आहे.
तीच छाप जर महाराष्ट्रात आणि मुंबई महानगरपालिकेत जर चालली तर भाजपचा वरचष्मा कुठेतरी कमी होऊ शकतो. त्यामुळे भाजपला आपल्या वरचढ पक्ष नसायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी राजसाहेबांना सुद्धा आपल्या सोबत घेऊन शिंदेंच्या शिवसेनेना कुठेतरी कंट्रोल करण्यासाठी सुद्धा मनसेचा वापर त्यांना होऊ शकतो. त्यामुळे भाजपची ही सुद्धा एक चाल असू शकते. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर उद्धव ठाकरेने ज्या पद्धतीने महाविकास आघाडीसोबत गेले होते आणि त्यांनी आपला हिंदुत्वाचा मुद्दाच भरकटला होता आणि आज नेमका त्यांच्याच पक्षात असणारे समाजवादी पक्ष आता उद्धव ठाकरेंवर त्यांनी संशय काय आक्षेप घ्यायला सुरुवात केली आहे. जर त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा ते सोडणार नसतील, पुन्हा हिंदुत्वाकडे वळत असेल तर महाविकास आघाडीसोबत आपण राहणार नाही किंवा उद्धव ठाकरे यांनी राहणार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. महाविकास आघाडीत सुद्धा त्यांना आता जागा मिळेल की नाही सांगता येत नाही. तर महाराष्ट्रातील जनता आता त्यांना हिंदूंचा नेता म्हणून कितपत स्वीकार करणार आहेत. नेमका याच संधीचा फायदा घेत जर त्यांनी राज ठाकरेंना आपल्यासोबत घेतलं तर कुठेतरी महायुतीला आणि भाजपला आपली मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आणणं सोपं जाणार आहेत. ही समीकरणं ओळखूनच त्यांनी आता मनसेला कुरवाळायला सुरुवात केली की काय अशी चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि राज ठाकरेंची मनसेला जर सोबत घेतलं तर महानगरपालिकेवर भाजपची सत्ता येऊ शकते का, याबद्दल आपल्याला काय वाटतं? भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.